दोनच राजे झाले या कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे झाले या कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर आणि एक त्या चौदार तळ्यावर, एक त्या चौदार तळ्यावर. म्हणून म्हणून भीमाईचा भिवा जिजाईचा शिवा, भीमाईचा भिवा जिजाईचा शिवा, साऱ्या जगात त्यांची ख्याती आहे का नाही ख्याती? साऱ्या जगात त्यांची ख्याती. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती.
शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती. शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती.
भीमाईचा भिवान जिजाईचा शिवा, हो हो हो. भीमाईचा भिवान जिजाईचा शिवा, साऱ्या जगात त्यांच्या ख्याती, साऱ्या जगात त्यांच्या ख्याती. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती.
शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती.
गुलामगिरीचे कापून भीमाने नाक, गुलामगिरीचे कापून भीमाने नाक, सारे दलितांना ह्या दिला मिळवून हात.
सारे दलितांना दिला मिळवून हात.
गुलामगिरीचे कापून भीमाने नाक, साऱ्या दलितांना दिलाय मिळून हक. म्हणून मला काय म्हणायचंय, अरे किनारों ने जैसे समंदर निगल डाला, किनारों ने जैसे समंदर निगल डाला, अरे बर्फ की चट्टानों ने आग उगल डाला, अरे होंगे कोई इतिहास बनाने वाले, पर मेरे भीम जी ने पूरा इतिहास बदल डाला, पूरा इतिहास बदल डाला. गुलामगिरीचे कापून भीमाने नाक, साऱ्या दलितांना ह्या दिला मिळवून हक. दुष्ट रूढी अन परंपरा, दुष्ट रूढी अन परंपरा, टाकलं जाळून जाती. भीमाने काय केलं? दुष्ट रूढी परंपरा सर्व जाळून टाकल्या. म्हणून म्हणून एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती.
छत्रपती, दुसरा झालाय घटनापती. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती.
अरे अंधार पडत चाललाय, अंधार पडत चाललाय, एक दिवा पाहिजे. अंधार पडत चाललाय, एक दिवा पाहिजे. पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या भूमीला, या महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे. तलवारीला अशी होती धार, अशी होती धार, त्या अन्यायावर करायला वार, त्या अन्यायावर करायला वार. तलवारीला अशी होती धार, त्या अन्यायावर करायला वार. शिवाने काय केले? शिवाने शमशीर उठाकर जुल्म को हटा दिया. शिवा ने शमशीर उठाकर जुल्म को हटा दिया और मेरे भीम जी ने कलम चलाकर सारे जुल्म को हटा दिया, सारे जुल्म को हटा दिया. तलवारीला अशी होती धार, त्या अन्यायावर करायला वार. फिरवीत होता गरगर हाती, फिरवीत होता गरगर हाती भवानीची तलवार. अरे अंधार पडतो, अंधार पडतो त्याला रात्र म्हणतात, अंधार पडतो त्याला रात्र म्हणतात, तांदूळ शिजतो त्याला भात म्हणतात. जे माझ्या बाबासाहेबाला मानत नाही त्याला हिजड्याची जात म्हणतात, त्याला हिजड्याची जात म्हणतात. फिरवीत होता गरगर हाती, फिरवीत होता गरगर हाती, फिरवीत होता गरगर हाती, फिरवीत होता गरगर हाती भवानीची तलवार, त्या भवानीची तलवार. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती. एक शूर, एक शूर छत्रपती, दुसरा झाला. या बाते जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आमच्या सर्व वादकांसाठी. खऱ्या अर्थानं हे संगीतकार जे आहेत हे पण सुद्धा चांगले दिग्गज कलाकार आहेत. जरा जोरदार टाळ्या आमच्या माननीय सोमनाथजी कांबळे, महाराष्ट्राचा बुलंद आवाज माननीय चंदनजी कांबळे यांचे बंधू आहेत. जरा जोरदार त्यांच्यासाठी जरा टाळ्या. जेवढी त्यांची गाणी आहेत आमच्या चंदन कांबळे यांची तर गाणे कंपोजिशन यांनी केले, जरा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. त्याचबरोबर आमच्या कार्यक्रमाचे मुख्य अंग अर्थात आमचे रिदम मास्टर मिस्टर विलासजी यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. यांच्याशिवाय आमचा गाडा पुढे ढकलत नाही. आणि त्याचबरोबर आमचे ढोलकीपट्टू जरा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. अतिशय ताकद आणि जोमाने काम करावं लागतं असे आमचे अमोलजी, ज्यांनी लावणी महोत्सवामध्ये, अकलूज लावणी महोत्सवामध्ये सलग तीन वेळा प्रथम क्रमांक पटकावला, असे अमोलजी यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. त्याचबरोबर आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो आमचे साऊंड इंजिनियर माननीय अमरसाहेब देशमुख यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर आमचे व्यवस्थापक, साऊंड व्यवस्थापक आणि लाईट मान्यवर आमचे माननीय अनिल दादा सलगर यांच्यासाठी जरा जोरदार, कारण आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो खास त्यांच्यामुळे आणि त्यांच्या ऑपरेटरमुळे. जरा जोरदार टाळ्या. आणि विशेष म्हणजे आमच्या कार्यक्रमाचा मुख्य आमचा म्हणजे मॅनेजर, मॅनेजर जरा स्टेजवरती यायचे. जरा जोरदार टाळ्या या आमच्या मॅनेजरसाठी झालं पाहिजे. या कार्यक्रमाची पूर्ण शूटिंग आणि त्याची एक कला.